राज्याच्या vidhansabha निवडणुकांमध्ये महायुतीने मोठं यश मिळवून राज्यात महायुतीचं सरकार स्थापन केलं. महायुतीमधील मोठा पक्ष भाजप सोबतच एकनाथ शिंदेंची shivsena, अजित पवारांच्या राष्ट्रवादीशी देखील मोठ्या संख्येने यामध्ये आमदार निवडून आले. मतदारांनी दिलेल्या आशीर्वादाबद्दल मतदारांचे आभार मानण्यासाठी सध्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची आभार यात्रा सुरू आहे. या यात्रेद्वारे eknath shinde Maharashtra दौरा करत आहेत. ही यात्रा सध्या नांदेडमध्ये पोहोचली असून या आभार यात्रेच्या आयोजित कार्यक्रमामध्ये एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार gulabrao patil यांनी ajit pawar आणि त्यांच्या पक्षाबद्दल खळबळजनक वक्तव्य केलं आहे. ajit pawar आले नसते तर आमचे 100 आमदार निवडून आले असते, असं वक्तव्य gulabrao patil यांनी या कार्यक्रमामध्ये केलं आहे. विशेष म्हणजे यावेळी उपमुख्यमंत्री eknath shinde हे देखील त्यांच्यासोबत मंचावर उपस्थित होते. gulabrao patil बोलताना म्हणाले, ajit pawar यांची मागून एंट्री झाली म्हणून प्रॉब्लेम झाला, शेवटी ती वरची ऍडजस्टमेंट आहे. ajit pawar नसते तर आमचेही 100 आमदार निवडून आले असते, असं gulabrao patil म्हणाले. यासोबतच आमच्या साहेबांनी म्हणजेच एकनाथ शिंदेंनी दाढीवर हात फिरवला तर काम होऊन जाईल, असं वक्तव्यही gulabrao patil यांनी केलं आहे. त्यामुळे आता gulabrao patil यांनी अजित पवारांवर केलेल्या या वक्तव्याला राष्ट्रवादीकडून काय उत्तर देण्यात येतं हे आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.